तारखेला उभं केलं होतं. राजीव गांधींची दुर्दैवी हत्या झाली आणि त्यानंतरचं राजकारण बदललं. पण ब्याण्णव त्र्याण्णव सालानंतरच्या झालेल्या मुंबईतल्या काही गोष्टी असतील, आपलं पंच्याण्णव सालामध्ये शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं पहिलं शिवशाहीचं सरकार आलं आणि त्याचे सगळे आपण शिलेदार आहोत. आणि म्हणून आपलं सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन. खरं तर काही दिवसापूर्वी आदरणीय उद्धवजींनी मला उपनेता म्हणून जबाबदारी दिली आणि आमचे संजय राऊत साहेब होते, त्यांनी मला असं म्हटलं की तुम्ही तिकडून आलाय, तिकडचे काही चांगले गुण तुमच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे आता संघटनेची आपण जरा थोडं बळकटीकरण करण्याची जबाबदारी घ्या. आणि मग पालघर पासून सावंतवाडीपर्यंत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत किंवा एका बाजूला गुजरातची बॉर्डर, एका बाजूला गोव्याची बॉर्डर, असा माझा शिवबंधन परिक्रमेचा एक मी प्रवास केला, संपर्क केला. जवळजवळ साडेचार हजार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकारी पदाधिकाऱ्यांशी मी व्यक्तिगत संवाद साधला, संपर्क साधला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की कितीही मिंद्यांनी जरी गद्दारी केली असली तरी आजही शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचा शिवसैनिक आजही जागेवर आहे, तो कुठेही गेलेला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की काल काय झालं, कोण कुठे गेले याच्यावरच्या चर्चा आजपासून बंद करूया. खूप अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या संघटनेमध्ये कार्यकर्ते आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदाराचा किंवा जनतेचा जनाधार आजही आपल्याला आहे. फक्त कधी कधी काय होतंय, आपल्याला सुद्धा प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे. काही जण असं म्हणतात की एखादा ग्लास जर अर्धा पाण्यानं भरलेला असेल तर काही जण म्हणतात तो अर्धा रिकामा आहे, पण माझ्यासारखं म्हणे तो अर्धा भरलेला आहे. आणि म्हणून आज दोनशे चाळीस आमदार ज्या पक्षाकडे किंवा ज्या युतीकडे निवडून आले त्यांचा गेल्या दहा महिन्यातला परफॉर्मन्स हा मायनस आहे. आणि त्या तुलनेत आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपला परफॉर्मन्स अत्यंत चांगला आहे. आणि जर गावागावामध्ये गेलो, त्या त्या ठिकाणी जनतेमध्ये आपण गेलो, जर पाहिलं तर आजही आपल्याला जनाधार आहे. परंतु आपण एकतीस लोकसभेचे खासदार महाराष्ट्रामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये जिंकलो होतो, हे त्या दोनशे चाळीस आमदारांच्या विजयामुळे ते थोडंसं मागे झाले. हा मनुष्याचा स्वभाव आहे. काल काय जेवलो हे थोडंसं लक्षात राहतं, पण दोन दिवसापूर्वी नेमका जेवणात काय मेनू लक्षात राहत नाही. तसंच हे राजकारणात नाही. आणि हा जो मीडिया आहे, आजचा सोशल मीडिया त्याच्यात अधिक भर घालतो की जे एकतीस खासदार निवडून आले होते, कारण आज उपराष्ट्रपदाची निवडणूक लागली आणि त्यावेळेला जेव्हा महाराष्ट्राचं विश्लेषण, महाराष्ट्रात मतदान कोण करणार आहे जास्त, तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या बरोबरचं जे काय आघाडीचं आपलं एकत्रीकरण आहे यांचं मतदान जास्त. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडे खूप आपली चांगली परिस्थिती आहे. आज गणपती आहे, थोडी उपस्थिती आता चांगल्यापैकी झाली, त्यामुळं शेठचा चेहरा जरा मला हसलेला दिसतोय. सुरुवातीला मी पण बघताना जरा मी तर बाजूला बसलो होतो, परंतु गणपती आहे, सगळं आहे. आणि कधी कधी काय असतं, शाळेमध्ये ना गैरहजर विद्यार्थ्यांबद्दलच बोललं जातं, हजर विद्यार्थ्याची कोण दखलच घेत नाही. तसं आपल्याकडे झालं. पण तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की काही असेल ही काही यंत्रणा आमच्या उद्धव साहेबांनी राबवली असेल, विचारली फोन केले असतील, मला फोन केला, आवडलं मी या बोलू. आणि म्हणून आपण सगळेजण आलाय, तीन दिवसावरती गणपती आहे, याचा अर्थ काही कुठे कोण आला नाही म्हणून आपल्या संघटनेला काही कमीपणा आहे असं मला वाटत नाही. काही गोष्टी सुधारल्या पाहिजेत, काही गोष्टी दुरुस्त केल्या पाहिजेत, ते जरूर आपण करू. काही गोष्टी सार्वजनिक बोलण्यासारख्या नसतात, त्या आपण व्यक्तिगत बोलू. पण मला असं वाटतं की या चिपळूण तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर जे काय राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये आपलं मतदार आजही नंबर एकला आहे. कारण मी जेव्हा शिवसेनेत नव्हतो त्यावेळेला सुद्धा या तालुक्यात मी फिरलोय. या सगळ्या चिपळूण तालुक्यामध्ये मी परिस्थिती पाहिली तेव्हा कुठे कोण नसायचो, मी देवळात जायचो, मी घंटा वाजवतो. पहिलं परशुरामला गेलो होतो, म्हटलं परशुरामाला साकडं घातली, बा आमच्याकडे सध्या कोण नाही, आता सुद्धा ती काय गर्दी आणि ती काय ती आता दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण दाखवू. परंतु जर करायचं आपण म्हटलं तर काही त्या ठिकाणी होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं मी काही फार आता बोलणार नाही, परंतु साहेब माझी आपल्याला विनंती राहील, राऊत साहेबांनी पण मी बोलतो, उद्धवजी पण बोलतो, आपण राज्याचे नेते आहात, आवश्यकता वाटेल तेव्हा जरूर आम्ही तुम्हाला बोलू. परंतु आमच्या बरोबरची खालची जी सगळी फळी विक्रांतपासून जिल्हा प्रमुखपासून जे पदाधिकारी आहोत, आपण जर आता थोडंसं काय करूया, आपण हे सगळ्यांना बोलवायचं थोडंसं त्या थांबवूया. तालुक्यात आपण जाऊया, म्हणजे शासन आपल्या दारी जसं असतं ना तसं पक्ष कार्यकर्त्याच्या दारी, पक्ष पदाधिकारी. आम्ही शाखा प्रमुखांना बोलतो, उपशाखा प्रमुखांना बोलतो, विभाग प्रमुखांना बोलतो, त्यांचा घराचा उंबरठा मला नाही वाटत रागवलं का कोणी, फार सगळ्या पदाधिकारी हल्ली बघितला असेल, पूर्वी आपण बघत होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती पदाधिकाऱ्यांना आहे, माझ्यासह साहेब आम्हाला तुम्ही वेळापत्रक द्या. आता पितृपक्ष गणपती सोडून द्या, पितृपक्षामध्ये दुपारी दोन नंतर काय त्याचा फार खाप नसतं, सगळे बऱ्यापैकी पितरांना सांगून मस्त झोपून मजा असते व्यवस्थित. पण आपण सांगतो फक्त पितृपक्ष आहे. तर मला असं वाटतं गणपतीच्या नंतरचा अनंत दिवस पहिला दिवस मला वाटतं तो आहे तो काय रिकामाच असतो, म्हणजे तो काय पौर्णिमा येणार ती, तर पौर्णिमेचा दिवस चांगला असतो. त्या दिवसापासून आपण परशुरामपासून साहेब आम्हाला परवानगी द्या सुरुवात करूया. प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावात जायचं, कुणी जायचं, आम्ही सगळेजण जाऊ आणि मग तो बघूया शाखा प्रमुख आहे. आज तू ये, मी ये, हे कर, हा करा, हे विचारण्यात काही मजा नाही. कारण हा जेव्हा माझा शिवबंधन परिक्रमेचा दौरा सुरू झाला तेव्हा पण अशीच परिस्थिती होती. तीन वर्षातल्या ह्या सगळ्या पडझडीमध्ये सगळी लिथार्जी होती, हा इकडे गेला, तो तिकडे गेला, हे सगळं परसेप्शन होतं. सामान्य कार्यकर्ता जागेवर होता, माझ्या भाषेमध्ये जो लाभार्थी होता ना तोच गेला. लाभार्थी म्हणजे माहिती आहे. त्यामुळे ह्या लाभार्थ्यांवर संघटना कुठलीच चालत नाही. म्हणून माझी या निमित्तानं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या कार्यकर्त्याला प्रतिष्ठा देऊया. जसं एखाद्या मालकाची संपत्ती मोजली जाते, अंबानीची किती संपत्ती आहे, अदानीची किती आहे, तसं राजकीय दृष्ट्या सुद्धा एका पक्षाची संपत्ती मोजली जाते, आर्थिक नव्हे, कार्यकर्त्याच्या रूपात. आणि या ठिकाणी ह्या ज्या भिंती दिसतात याला आपण प्रॉपर्टी म्हणतो, इस्टेट म्हणतो. इस्टेट आणि संपत्तीमध्ये फरक आहे. मला वाटतं आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संपत्ती काय, तर तुम्ही बसलेले आहात, याला इंग्रजीत वेल्थ म्हणतो आपण. आणि म्हणून ही संपत्ती खूप चांगल्या पद्धतीने निष्ठावान आहे आणि खूप आता चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये थोडीशी जर आपण भर घातली, मला विश्वास आहे पार्लमेंट पासून म्हणजे खासदारापासून ते सरपंचापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता आपली येऊ शकते. पुढचे दोन तीन महिने आपण मेहनत घेऊया, आपल्या बूथचं आपण सक्षमीकरण करूया, त्या बूथ मधले कार्यकर्ते चांगल्या प्रकारे उभे करूया आणि मग भविष्यातल्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण जिंकूया असा मला ठाम विश्वास आहे. थोडासा एक आणखी मला या निमित्तानं सांगावं, पंच्याण्णव सालापासून सलग बावीस मला वाटतं जून महिन्यापर्यंत आपल्या पक्षाचे बरेच कार्यकर्ते सत्तेतच राहिले. कोण ग्रामपंचायतीत राहिला, कोण जिल्हा परिषदेत राहिला, कोण नगरपालिकेत आला, आमचे देवळेकर नगरपालिकेत, कोण आमदार झाला, कोण खासदार झाला, कोण केंद्रीय मंत्री झाला.